मी मुख्यमंत्री व्हायचे जरी म्हटले तरी वरचे मंत्रिपद जाईल, आठवलेंनी खास शैलीत केली इच्छा व्यक्त. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याबाबत महायुती आणि महाविकास आघाडीत रस्सीखेच सुरू आहे. सर्वच पक्ष आपापले दावे करत आहेत. जनतेच्या मनात काय आहे हे येत्या वीस तारखेला ईव्हीएममध्ये बंद होईलच, परंतु इच्छुकांच्या स्पर्धेत आरपीआय आठवले गटाचे नेते RAMDAS ATHAWALE यांनी आपली परी उपस्थिती नोंदवलेली आहे. पत्रकार परिषदेत आठवलेंना मुख्यमंत्री व्हायला आवडेल का असा प्रश्न विचारण्यात आला आणि यावेळी त्यांनी आठवले शैलीत उत्तर दिले. मी मुख्यमंत्री होऊ शकत नाही. मी मुख्यमंत्री व्हायचं जरी म्हटलं तरी वरचे मंत्रिपद जाण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री पदासाठी eknathshinde, devendrafadnavis आणि अजित पवारांच्यातच चढाओढ आहे, पण मात्र अशी काही संधी मिळाली तर मला केंद्रीय मंत्र्यांपेक्षा मुख्यमंत्री व्हायला आवडेल असं आठवले यांनी म्हटलेलं आहे. भाजपच्या हिंदुत्वाच्या अजेंड्यावरही आठवले यांनी मत व्यक्त केलंय. भाजपचा अजेंडा जरी असला तरी हिंदू देशात त्यांना मेजॉरिटी नाही. आम्ही काही मुद्द्यांवर मतभेद असले तरी आम्ही एनडीए सोबत आहोत. अनेक पक्षाचे होते, अटल बिहारी वाजपेयींच्या सरकारमध्ये होते. मोदींचा अजेंडा सबका साथ सबका विकास आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्या सोबत आहोत. भाजपचा अल्पसंख्याक मोर्चा देखील भाजपाच्या हिंदुत्वाचा अजेंडा आधीपासूनच आहे. मोदींचा सबका साथ असल्याने त्यांना पाठिंबा आहे असं आठवले यांनी म्हटलेलं आहे. मनोज जरांगे यांनी एका जातीवर निवडणूक नको म्हणून माघार घेतली. सर्व समाजाचा पाठिंबा हवा आहे हे त्यांना समजलं. मुस्लिम लोकांना घाबरण्याचं कारण नाही असं आठवले म्हणाले आहेत. बाळासाहेब ठाकरेंसोबत असताना भीमशक्ती शिवशक्ती एकत्र होती. आरपीआय सोबत आल्याने भाजपा शिवसेनेला महायुती म्हटलं गेलं. ajitpawar आले किंवा अन्य कोणी आले म्हणून नाही, त्यांचे स्वागत आहे असंही आठवले यांनी म्हटलेले आहे.
मला मुख्यमंत्री होण्याला आवडेल का नाही आता आपण विचारलेलं आहे, पण मी मुख्यमंत्री होऊ शकत नाही. मी मुख्यमंत्री मी मुख्यमंत्री व्हायचं काहीतरी म्हटलं तर माझं वरचं मंत्रिपद जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं त्यामुळे मी आता इथं eknathshinde, devendrafadnavis आणि अजितदादा यांच्यामध्ये चढाओढ आहे. पण मी म्हटलं की जर अशी काही संधी कधी मिळाली तर मला केंद्रीय मंत्र्यापेक्षा मुख्यमंत्री व्हायला आवडेल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.